जय भीम. आपण बुद्धा अँड his धम्म हे मराठी एडिशनचं पुस्तक आहे, त्याचं वाचन करत आहोत. बाबासाहेबांनी बुद्धा अँड his धम्म हा पूर्ण ग्रंथ 8 खंडामध्ये विभागून आपल्यासमोर सादर केला आहे. संपूर्ण ग्रंथ हा 8 खंडात पूर्ण होतो. त्यात आपण आज खंड पहिल्यामध्ये काय काय आहे ह्या गोष्टी बघणार आहोत. खंड पहिला हा 7 भागांमध्ये विभागला आहे. 7 भाग, ज्यामध्ये भाग पहिल्यात त्यांचा जन्म पासून, म्हणजे पूर्ण खंड जो आहे ना, पहिला खंड हा काय सांगतो की बुद्धांच्या जन्मापासून तर बुद्ध होईपर्यंतची जी कथा आहे किंवा जी स्टेज आहे ती स्टेज ही पहिल्या खंडात आपल्याला बघायला भेटते. पहिला खंड 7 भागांमध्ये. ओके, भाग पहिल्यामध्ये काय की बुद्धांच्या जन्मापासून तो परिवर्जापर्यंत जन्म झाला, त्यांचं कुळ काय, त्यांनी शिक्षण काय घेतली, शिकवण काय घेतली, आईचा मृत्यू, त्यानंतर वडिलांचे संस्कार किंवा आजूबाजूंचा जो राजवाडा आहे, राजगृह आहे, याच्या बाबतीत नॅरेटिव्ह, याच्या बाबतीतले डिस्क्रिप्शन्स हे भाग पहिला मध्ये आपल्याला बघायला भेटतं. भाग दुसऱ्यामध्ये काय आहे की इथून तर त्यांनी आता त्याग केला, परिवर्जापर्यंत भाग पहिला संपला. परिवर्जापासून तर दुसऱ्या भागमध्ये संसार त्याग करतात, म्हणजे भौतिक गोष्टी पूर्णपणे त्याग करायच्या किंवा सोडायच्या, हा संसार त्याग त्यांचा दुसऱ्या भागामध्ये दिसतो. तिसऱ्या भागामध्ये काय नव्या प्रकाशाच्या शोधात, म्हणजे आता त्याग तर केलंय, मग आपल्याला जायचं कुठे, शोधायचं काय, हे भाग तिसऱ्यामध्ये. चौथ्या भागामध्ये बुद्धांना किंवा ते बुद्ध झाले जातात, सिद्धार्थ गौतम यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि चौथ्या भागामध्ये सिद्धार्थ गौतम हे बोधिसत्व किंवा सिद्धार्थ गौतम हे बुद्ध झाले. त्यांना कळलं भौतिक गोष्टींपेक्षा किंवा म्हणजे आपण जे आज गौतम बुद्धाचं ज्ञान बघतोय हे आपल्याला त्या चौथ्या भागात समजा दिसतंय. पाचव्या भागामध्ये बुद्ध आणि त्यांचे पूर्वकाले, म्हणजे बुद्धाच्या आधी काय होतं, उपनिषदचं त्याच्यात मेन्शन आहे, म्हणजे बुद्धाच्या आधीच्या असावेत उपनिषद, बुद्धाच्या पूर्वकालीन त्यामध्ये कोण कोण होते, ब्राह्मणी विचारसरणीच्या गोष्टी तिथं लिहिलेल्या आहेत. हा भाग पाचवा. सहाव्या भागामध्ये बुद्धा अँड त्यांच्या समकालीन. सातव्या भागामध्ये साम्य आणि भेद, म्हणजे ब्राह्मणी विचारसरणी आणि बुद्धिस्ट किंवा बुद्धांची विचारसरणी यांच्यामध्ये काही साम्य आणि काही भेद होते का, मग बुद्धांनी त्याज्य काय ठरवलं, बुद्धांनी काय स्वीकारलं आणि बुद्धांनी काय बदल करायचं ठरवलं, हे भाग सातव्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. बुद्धा अँड his धम्म हे पुस्तक खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाला कलाटणी देणारं पुस्तक आहे. माझ्या आयुष्यात जे काही बदल झाले मी त्याला म्हणजे नाही का फुले शाहू आंबेडकर विचारसरणीला तर प्राधान्य देतोच. आता माझं थोडंसं या लोकांनी जे काही कार्य केलं किंवा जे काही आपल्यासाठी ग्रंथ संपदा ठेवली त्या संपदेचं आपण अनुसरण करणं, अनुकरण करणं आणि इतरांपर्यंत पोहोचवणं हा एक साधा सरळ हेतू. जय भीम. आपणास विनंती, आपण सुद्धा हा